नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आम्ही सकाळीच जळगावहून बुलढाण्याला येण्यासाठी निघालो होतो. आदल्या दिवशी बराच प्रवास झाला होता, खूप थकवाही आला होता, पण जावं तर लागणारच होतं. मग पुढे आम्ही अजिंठा रोड आहे, अजिंठ्याकडूनही बुलढाण्याला शॉर्टकट येता येतं. तर अजिंठा लागलं होतं. नक्कीच कधीतरी ना मी अजिंठ्याच्या लेण्या दाखवण्यासाठी ना मुलींना घेऊन जाणार, कारण की मीही नववीला असताना शाळेची ट्रिप गेली होती त्यावेळेस तिथे गेलेली. पुढे लागला अजिंठा घाट आणि इकडून आपण मलकापूरकडून पण जातो ना, त्यावेळेसही बुलढाण्याला घाट लागतो आणि जळगावहून अजिंठा मार्गे गेलं तरीही घाट लागतो. सगळीकडे हिरवळ होती, छान गारवा जाणवत होता. घाटवरती जसा चढलो ना तसं जास्त प्रमाणात गारवा जाणवायला लागला होता. जाईचा देवी लागतो मध्येच, पण यावेळेस ना ऑफिसला जाण्यासाठी मिस्टरांना खूप घाई होती, त्यामुळे आम्ही गेलो नाही. पण नेक्स्ट टाईम नक्कीच जाऊ. हे मंदिर मी अगदी लांबून शूटिंग केलेलं, छान आहे ते मंदिरही. मी पण लग्नानंतर ज्यावेळेस आम्ही ना मळ्याला जात होतो त्यावेळेस आम्ही बाईकने गेलो होतो, तर त्यावेळेस मी जाईचा देव बघितलेलं. परत गावावरून आल्यावर खूप साऱ्या बॅग्स आणलेल्या आणि या बॅग्समुळेच ना माझी एक बॅग नाशिकलाच पार्किंगमध्ये राहून गेलेली, तिचा खूप गोंधळ झालेला होता. जेवण तर ना बहिणीने बनवूनच दिलं होतं सकाळी, फ्लावरची भाजी, बटाट्याची भाजी, पोळ्या, त्यामुळे मला सोपं गेलं सगळं आवरायला. म्हणजे आल्यानंतर परत थकवा तर आलेलाच असतो आणि मला एनी how condition आज सगळं घर आवरूनच टाकायचं होतं, कारण की ना ते बॅग्स, तो पसारा बघून मला ना आता वैताग आला होता आणि प्रवासामुळेही खूप थकवा जाणवत होता. आधी मी म्हणजे कमीत कमी भांडे आणले होते, पण नंतर ना इथे आल्यानंतर मला जाणवायला लागलं की पातेल्या लागतात, नंतर प्लेट्स, नंतर काही म्हणजे ग्लास वगैरे असं, तर पितळी पातेलं, नंतर ती हंडी, जी काही मला भांडी लागणार होती ना तर ती मी सोबत आणलेली. नंतर काही राहिलेले कपडे होते आणि नंतर बुक्स पण राहिले होते उन्नतीचे, कारण की ती मी भरले होते बॅगेमध्ये, पण तिला काय माहिती तिने का काढून घेतले होते, तर ते बुक्सही आम्ही आणलेले. आणि बऱ्यापैकी बहिणीकडूनही वस्तू आणलेल्या. नंतर काही सामान आईने दिला होता मला, तर तोही आणलेला. परत इथे आल्यानंतर वाटलं की अजून जे नाशिकला ब्लँकेट्स राहिले होते ना, 4-5 तर एक्स्ट्राचे होते ते, तर तेही मी आणलेले की कोणी आल्यानंतर पांघरायला लागेल, कारण की इथे आल्यानंतर मग हळूहळू वस्तू म्हणजे कशा लागतात हे ठरवलं होतं मी की जास्तीचं न नेता जेवढं लागेल तेवढंच आणायचं. धरणगाव तालुक्यामध्ये समगाव म्हणून गाव आहे ना, माझ्या काकूंची शेती आहे, तर तिथे खूप सारे लिंबूची म्हणजे बाग लावलेली मोसंबीची. तर त्यांनी मला खूप साऱ्या लिंबू आणि मोसंब्या दिलेल्या. नंतर जाऊबाईंनी मला लोणचं दिलेलं, त्यांचं लोणचं मला खूप आवडतं. हे नॅपकिन मी नाशिकवरून घेतलेले. तर हे ना किलोवर मिळतात. नाशिकला RK आहे, तिथे पायपुसणी आणि नॅपकिन्सचं असं शॉप आहे, किलोवर मिळतात तिथे सगळ्या वस्तू, ब्लँकेट्स. मग ना मी ना पायपुसण्या इथे खूप साऱ्या लागतील, कारण की इथे खूप सारा ओपन प्लेस म्हणजे ओपन एरिया आहे, तर इतकी धूळ येते ना, तर त्या पायपुसण्यासारखं धुवायला होत नाही, कारण की तसं इथे पाचव्या दिवशी पाणी येतं म्हणून थोडं पाण्याचा प्रॉब्लेम आहेच. मग ही नॅपकिन कसं रोजच्या रोज इझिली धुतले जातात, तर ते आणलेले. नंतर हे मी 2 डब्बे घेतलेले चहा साखरेसाठी, छोट्या साईजचे आहेत, मुक्ती कंपनीचे. तर हे मी दीप अप्लायन्सेस म्हणून कॉलेज रोड येथून घेतलेले आहेत. तर एक डब्बा 400 रुपयाचा आहे. हे सेलम स्टील असल्यामुळे जरा महाग मिळालेलं आहे. ना जेवण बनवताना ना खिडकीपासून जो विंडोचा एरिया आहे ना तो खूप जवळ आहे. तर मी आधी तिथे ना हे आपलं पितळी चहा साखरेचे डबे ठेवलेले, पण त्यावरती ना वाफ जाते आणि ते घासणं ना सारखं सारखं पॉसिबल नाही होत पितळी भांडे, म्हणून मग मी हे स्टीलचे घेऊन घेतलेले. खिडकीचा ना एरिया पण थोडा छोटा आहे, म्हणून मग ते पितळी डबे जरा नीट बसत नव्हते. तर मग मी विचार केला की स्टीलचेच ठेवू तिथे, आता यांची साईज जरा छोटी आहे. तर हे म्हणजे हे प्लेट्स ताटं पण आणलेली मी तिकडून, की वरण भात किंवा भाज्या 2 केल्या तर एकाच ताटामध्ये सगळं म्हणजे ताटली किंवा वाटी घेण्याची वेळ येत नाही रोजच्या जेवणामध्ये, मग म्हणून मग मी ते आणलेलं. नंतर बऱ्यापैकी भांडी आणलेली मी यावेळेस. मिस्टर तर मला रागवत होते, कशाला एवढी भांडे घेते, कशाला एवढा पसारा वाढवते तिथे पण. तर पण ना आपल्याला बघा कोणी आलं किंवा रोज रोज पण ना खूप सारे भांडे लागतात आणि मग काय होतं, घाई असते ना, तर त्यावेळेस ना प्रत्येक भांडं घासून परत वापरा ही घाई घाई होऊन जाते सकाळी सकाळी. म्हणून मग होती भांडी नाशिकला, म्हणून मग मी ती घेऊन आलेली. आणि मिस्टरांना ना माझ्या खूप सारं <laughs> लोकांना जेवायलाही बोलवायला आवडतं, तर त्यावेळेस तर हमखास खूप भांडी लागतात.
आमच्या आंबाळ्याच्या घरातील ना अंगणामध्येही लिंबूचं झाड आहे. तिथूनही माझ्या सासऱ्यांनी बरेच लिंबू मला आणून दिले होते, पेरूही आणून दिलेले. तिथेच अंगणात झाड आहे. बहिणीनेही पेरू दिलेले, जाऊबाईंनी चिवडा लोणचं दिलेलं, काकूंनी जो बहिणीला कढीपत्ता, बऱ्यापैकी वस्तू दिल्या होत्या ना शेतातल्या, त्या मला तिने देऊन टाकलेल्या आणि थोडंच तिने ठेवलेलं. लिंबू तर घेऊन आली मी हौशेने खूप सारे, पण ना इथे आल्यावर म्हणजे मी विचार केला होता लोणचं करू, पण घरातलं आवरणं नंतर हे सगळं, तर विचार केला ह्या लिंबूचं लोणचं करायला केव्हा वेळ मिळेल. तर हे म्हणजे बऱ्यापैकी जे बहिणीने दिलेले लिंबू होते ना, मिस्टरांच्या ऑफिसमधले सगळेजण आहेत त्यांना वाटून दिलेले. घरात मी म्हणजे गावाला जाताना ना घरामध्ये झाडं ठेवून गेलेली, तर तेही थोडेसे बिचारे म्हणजे सुकलेच होते. तर आज त्यांचीही भरपूर काळजी घ्यावी लागणार होती. हॉलमधला जो दिवाण आहे ना, तर तोही मला आता आवरून घ्यायचा होता, कारण की गावी जाताना ना तसंच मी म्हणजे खूप सकाळी निघालो होतो आम्ही, म्हणून मग बऱ्यापैकी पडू दिलं होतं तसंच. आता आली मी ह्या बेडरूममध्ये. बेडरूममध्ये तर फक्त कपडे लावलेले होते जाताना आणि बाकीचा पसारा तसाच पडलेला होता. तर आज मला ना हेही आवरून काढायचं होतं, कारण की हे सगळं बघून ना खूप वैताग येतो. कारण नाशिकला ना मी कधीही पसारा पडू देत नव्हती, अगदी प्रॉपर जसल्या जिथल्या वस्तू तिथे. पण ना तिथं कसं होतं, कपाटं होती वस्तू ठेवायला, तर पटापट ठेवायला जागा असली ना आपल्याकडे तर आपण सगळ्या वस्तू प्रॉपर ठेवून देतो. पण आता कसं आहे, आता लिमिटेड म्हणजे जागा आहे आणि त्यामध्येच ॲडजस्ट करून डोकं लावून ठेवायचं आहे, म्हणून मग मला जरा वेळ लागत होता. तर बरं आहे की ह्या रूममध्ये ना, बेडरूममध्ये जिथे कपाटे ठेवली आहेत ना, तिथेही त्यांनी कडप्पे दिलेले आहेत. तर मी बाकीचा जो एक्स्ट्राचा सामान होता तो बास्केट होत्या आपल्या नाशिकच्याच कपड्यांच्या, काही किराणा भरायची मी काहींमध्ये, तर त्या मी सोबत आणलेल्या, त्यामध्ये मी भरून ठेवलेल्या आहेत वस्तू. नंतर खूप सारे कपडे मी धुतलेले होते, तर ते कपडेही मी आता प्रेसला देणार होती, तेही जमा झालेले. दुपारचे ना 3 वाजलेले, म्हणजे बऱ्यापैकी आवरून झालेलं होतं. आता मी हॉल ना सेट करत होती, कारण की मलाही वाटत होतं आता आपण एकदम नॉर्मल रुटीनमध्ये यावं, कारण की प्रवास, इकडून तिकडे जाणं, सामान लावणं, ऑर्गनाईज करणं, नंतर सगळं म्हणजे सगळं असं नॉर्मल रुटीनच राहिलेलं नव्हतं गेल्या 1-1.5 महिन्यापासून आमचं. तर आता ना मला खरंच खूप म्हणजे असं वाटायला लागलं होतं की नाही, आपल्याला एक नॉर्मल लाईफ पाहिजे आता. म्हणून मग मी आज जितकं शक्य होईल ना तितकं सगळं आवरून काढलेलं. फक्त आता टेरेस राहिलेलं होतं आवरायचं.
हा सोफाही आमच्या अंमळनेरच्या घराचाच आहे. माझ्या सासूबाई आणि सासरे राहत होते ना तिथला. तर आता सासरे तिथे राहत नाही म्हणून मग बऱ्यापैकी वस्तू आम्ही तिथले आणलेल्या आहेत. फ्रीज, देवारा आणि सोफा आणलेला आहे. कपाटं, नंतर हा दिवाण, आमची ट्रान्सफर होते म्हणून मग तिथे आमचा आधीचा सामान अंमळनेरलाच ठेवलेला होता. आता तिथलाही म्हणजे बऱ्यापैकी सोफ्यावरती मुलींनी वस्तू ठेवलेल्या, त्याही मी आता जागच्या जागी ठेवून देत होती. इंडोर प्लांट्सना मी आधी तुम्हाला जिन्यात ठेवलेले दाखवले होते, पण तिथे ना म्हणजे दुपारपर्यंत कडक ऊन येतं आणि यांना नाशिकची सवय झालेली आहे की तिथं घरातच असायचे आणि थंड वातावरण, तर त्यामुळे ना ते ऊन काही सहन होत नव्हतं, म्हणून त्याचे ना थोडे पिवळे पानं पडायला लागलेले. तर माझ्याकडे ना हा चौरंग आहे, तर त्या चौरंगावरती मी म्हणजे हे इंडोर प्लांट्स ठेवलेले, कारण की आता सध्या माझ्याकडे टेबल वगैरे नाही म्हणून मग चौरंगच मला उपयोगी वाटला. चौरंगी हा माझ्या आजींच्या लग्नातला आहे, म्हणजे आजींच्या हाताचा आहे तो, जवळपास बरीच वर्ष, खूप मोठा आहे, छान आहे सागाचा, तर आईकडून मी तो आणलेला होता. माझ्याकडचे जे प्लांट्स आहेत ना इंडोर आणि आउटडोअर, त्यांच्यासाठी मी कुठलं खत वापरते ते मी दाखवत आहे तुम्हाला. मी मागेही सांगितलेलं होतं. तर हे जिओ मॅन्युअरचं खत आहे, तर मी तुम्हाला दाखवते. अतिशय उत्तम आहे. मी जवळपास 1.5 महिन्यापासून माझ्या प्लांट्सला वापरत आहे. तर त्याचा मला चांगला म्हणजे चांगलं वाटलं त्याचं आउटपुट, की झाडं अगदी छान म्हणजे हिरवीगार झालेली. कारण की तुम्हीही बघितलं अंमळनेरला गेलेली नाशिकहून झाडं, नंतर तिथलं ऊन, तिथलं वातावरणात झालेला बदल, परत बुलढाण्याला आलेलो आणि आम्ही परत नाशिकला गेलेलो. तर त्यावेळेस ना म्हणजे या गॅपमध्ये झाडांची काळजी नाही घेतली गेली. पण हे खत अगदी थोडंसं 4 चमचे टाकायचं असतं आपल्या प्लांट्सला 10 दिवसामध्ये आणि मस्तच असा रिझल्ट आहे याचा. हे खत आपण शेतासाठी, फळबागांसाठी, फुलबागेसाठीही वापरू शकतो. नर्सरी असेल तर त्यासाठीही, आणि ज्यांच्याकडे बंगले असतात किंवा फ्लॅटमध्येही आपले बरेच झाडं असतात, तर त्यासाठी ना या खताचा आपण नक्कीच वापर करू शकतो. अतिशय उत्तम आहे. मी आधी वापरून बघितलेलं मैत्रिणींनो 1.5 महिना, आणि मगच तुम्हाला मी हे सजेस्ट करत आहे. याचा रिझल्ट मला उत्तम वाटला, कारण की माझी जी फुलांची झाडं आहेत ना तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर कृष्णकमळ बऱ्यापैकी आलेले माझ्या झाडांना हे खत वापरल्यापासून, आणि कुंदा पण आहे माझ्याकडे, तर त्यालाही बरीचशी फुलं येत आहेत.
आम्ही गावाला गेलो होतो, त्यामुळे ना याला बांबूला पाणी थोडं कमी पडलं. टाकलेलं होतं मी, पण ते इथलं ऊन जास्त असल्यामुळे शोषलं गेलं. तर त्याची थोडी पानं पिवळी पडली होती. मी लगेच तोडून घेतली की जेणेकरून म्हणजे झाड अशी पिवळी पानं असली तर छान दिसत नाही. तर मग सतत म्हणजे जर आपण प्लांट्सची थोडी जरी काळजी घेतली ना, तरी आपले इंडोर आणि आउटडोअर प्लांट्स सुंदर दिसतात. 5 किलोचं जर आपण जिओ मॅन्युअरचं खत घेतलं मिक्स, तर ते असं 860 रुपयाला मिळतं. पण तुम्ही माझा कोड वापरला तर तुम्हाला 100 रुपये ऑफ मिळतील. आपण बऱ्याचदा महाग प्लांट्स घेत असतो, पण त्यांना काही फुलं येत नाही किंवा बऱ्याच जणांचे इंडोर प्लांट्स पण जगत नाही. तर त्यांना ना चांगल्या खताची नक्कीच गरज असते. तर मला हे खत चांगलं वाटलेलं आहे. मी पर्सनली वापरून बघितलेलं आणि मग त्यानंतर त्याचा रिझल्ट मला बेस्ट वाटला, तर तो तुम्हाला मी सांगितलेला आहे. हे 2 किलोमध्ये येतं आणि 5 किलोमध्ये पण येतं. तर आपण म्हणजे मी ना कमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल डिटेल माहिती देईलच तुम्हाला. पण तुम्ही नक्कीच मैत्रिणींनो तुमच्या प्लॅन्ट्ससाठी एकदा घेऊन बघा. पूर्ण भारतामध्ये याची फ्री डिलिव्हरी आहे. हॉलमधला दिवाणी संपूर्ण स्वच्छ झाला होता व सेटी झाला होता. नंतर मी सोफाही स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर जी बारीक धूळ होती ना हॉलमध्ये किंवा कचरा, तर तो मी झाडून घेतला आणि त्यानंतर मी आता पोचा मारून घेत आहे. मला मागेही कमेंट आल्या होत्या की हा म्हणजे पुसताना याच्याने टाईल्स अशा चिकचिक नाही वाटत का तुम्हाला? तर काय करते मी, म्हणजे ना हे स्वच्छ धुवून घेते नंतर. आता परत ना थोडं काळपट झालं आहे हे, मी ना परत साबण लावून ना म्हणजे पुसल्यानंतर असं असं जसं आपण कपडा धुतो ना, अगदी त्याच पद्धतीने मी धुवून घेत असते या पोचालाही. आणि ज्याही वेळेस घर पुसते ना, त्या आधीही मी धुवून घेत असते. त्यामुळे कधीही माझा हा जो गालाचा पोचा आहे ना, तर तो खराब होत नाही. ही जी मी खाली सतरंजी टाकली ना, तर ती मी 600 रुपयाला घेतलेली आहे. तेही नाशिकचं जे डोंगरे वसतिगृह आहे तिथे एक्झिबिशन लागलं होतं, तर तिथून ना ही घेतलेली. छान आहे. नाशिकला तर काही यूज होत नव्हता, तर मग मी इकडे आणलेली. आता हॉलमध्ये मी याचा वापर करते. हॉलमध्ये फक्त सोफा आणि हा दिवाण आहे. तो दिवाणी मी यासाठी इकडे ठेवला कारण की ज्यावेळेस माझे सासरे येतील ना, तर त्यांना झोपायला जरा म्हणजे उंच जागा लागते. मग खाली झोपता येत नाही, कारण की वयानुसार म्हणजे प्रॉब्लेम येतोच. तर म्हणून मग आणि हॉलमध्ये जास्त काहीही नाही आहे. हे जे इंडोर प्लांट्स आहेत ते मी आता ते चौरंगावरती ठेवलेले, त्यांच्यासाठीही काहीतरी करेल मी. म्हणजे टेबल वगैरे, टेबल तर नाही घेणार पण काहीतरी स्टँड वगैरे बघेल की जेणेकरून म्हणजे चौरंग वगैरे खराब पण नको व्हायला. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओची वाट बघतात ना, अगदी त्याच पद्धतीने मीही कमेंट्सची वाट बघते. हे सगळं आवरण्यात मला संध्याकाळ झाली होती, सूर्य मावळत होता. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओसोबत.